आणि आता बातमी आहे वाळूची. बांधकामांसाठी नागरिकांना स्वस्तात वाळू मिळावी म्हणून राज्य शासनाने गेल्या वर्षापासून नवीन वाळू धोरण राबवण्यास सुरुवात केली आहे. मात्र यावर्षी यामध्ये थोडा बदल करून डेपो व्यवस्थापनाचा खर्च ग्राहकांच्या माथी मारल्याने स्वस्तात मिळणारी वाळू आता महाग झाली आहे. जिल्ह्यात पूर्वी 660 रुपयांना एक ब्रास मिळणारी वाळू आता 1300 रुपयांपासून तर 2400 रुपयांपर्यंत एक ब्रास मिळणार आहे. पूर्वीप्रमाणेच वाळू वाहतुकीचा खर्च ग्राहकांना मोजावा लागणार आहे. 16 फेब्रुवारीपूर्वी नोंदणी केलेल्या ग्राहकांना जुन्याच दराने वाळू मिळणार आहे, तर नवीन दर 16 फेब्रुवारी नंतर बुकिंग होणाऱ्या वाळूसाठी राहणार आहेत. वाढीव दराचा परिणाम वाळू विक्रीवर होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने यावर्षी 13 वाळू घाटातून 6 वाळू डेपो तयार करण्याबाबत निविदा प्रसिद्ध केल्या होत्या. त्यापैकी 4 वाळू डेपोच्या निविदा अंतिम झाल्या आहेत. यामध्ये पैठण तालुक्यातील ब्रह्मगाव, फुलंब्री तालुक्यातील गेवराई गुंगी, वैजापूर तालुक्यातील डाग पिंपळगाव, सिल्लोड तालुक्यातील मोंढा यांचा समावेश आहे. तर सिल्लोड तालुक्यातील सावखेडा आणि बोरगाव या 2 वाळू डेपोसाठी अनेक वेळा निविदा काढूनही कोणीही प्रतिसाद दिलेला नाही. 4 पैकी 3 वाळू डेपोमध्ये वाळू जमा करण्यास सुरुवातही झालेली नाही. मागील वर्षी नवीन वाळू धोरणानुसार 600 रुपये रॉयल्टी, जिल्हा खनिज प्रतिष्ठानाचे 60 रुपये, SI शुल्क 16.52 पैसे असे एकूण 676.52 रुपये प्रतिब्रास वाळू विक्री केली होती. परंतु 16 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाने नवीन शासन आदेश काढून वाळू डेपोच्या व्यवस्थापनाचा खर्च आता ग्राहकांकडून घेण्याचे आदेश काढले आहे आणि त्यानुसार ज्या दराने वाळू डेपोची निविदा निश्चित केली आहे तो दर पूर्वीच्या वाळू विक्रीच्या दरात जोडला जाणार आहे आणि त्यामुळे वाळू विक्रीचे दर आता 1300 रुपयांपासून 2400 रुपये प्रतिब्रास झाले आहेत. डेपोपासून बांधकाम ठिकाणापर्यंत वाळू वाहतुकीचा खर्च हा ग्राहकांना द्यावा लागणार आहे. वाळू माफियांची दादागिरी मोडून काढण्यासाठी आणि ग्राहकांना स्वस्तात वाळू मिळावी यासाठी नवीन वाळू धोरण आणले खरे, परंतु दिवसेंदिवस या धोरणात बदल करून वाळूचे दर वाढवण्यात येत आहे आणि त्यामुळे स्वस्त वाळू केवळ नावालाच वाटू लागले आहे, अशी माहिती गौण खनिज विभाग छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.